प्रेरणा बँकेचे चेअरमॅन तथा देवगिरी सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमॅन जगन्नाथ काळे यांच्या वाढदिवसानिमित्त फुलंब्री विधानसभा मतदारसंघात शालेय साहित्य वाटपासह विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले.
फुलंब्री येथील जिल्हा परिषद शाळा, पाल येथील न्यू हायस्कूल तर आळंद येथील न्यू हायस्कूल, बोरगाव अर्ज येथील यशवंत विद्यालय, न्यू हायस्कूल पिरबावडा, जिल्हा परिषद हायस्कूल जातेगाव, जिल्हा परिषद high school Ganori, new high school Wanegaon, Prabhat high school या शाळांमध्ये शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच पाल येथील न्यू हायस्कूल प्राथमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील आयोजन समितीच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी जगन्नाथ काळे, काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष संदीप बोरसे, सुभाष गायकवाड, मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक पुंडलिक जंगले, संतोष मेटे, विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, पंढरीनाथ जाधव, शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते marathwada शिक्षण प्रसारक मंडळाचे दिवंगत अध्यक्ष विनायकराव पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांनी काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी धनगर समाजाच्या वतीने काळे यांना पारंपरिक पद्धतीने घोंगडी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. तसेच आज शिक्षक दिन असल्याने काळे यांनी विद्यालयातील शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी काळे यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना प्रश्न विचारले आणि अचूक प्रश्नाचे उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देखील दिले. यावेळी बक्षीस मिळालेल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. यावेळी जगन्नाथ जाधव, एस के जाधव, माजी सरपंच भगवान जाधव, संदीप जाधव, सारंगधर जाधव, कैलास जाधव, सुभाष सुलताने, राहुल ठाकूर, संतोष जाधव, किरण गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. Mahavir Jaiswal, M C N News, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.